भाजपाचे नेते, राज्यसभा खासदार, संसद रत्न म्हणून सन्मानित झालेले खासदार माननीय धनंजय महाडिक यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बक्षाराम कौरामल बठेजा, आंतरराष्ट्रीय सिंधी समाज संघटना अध्यक्ष, संघटक कोल्हापूर जिल्हा सिंधी समाज, श्री अमित बटेजा, युवा उद्योजक, गांधीनगर.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पत्रकारितेच्या क्षेत्रात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांच्या स्मृती चिरंतन ठेवी डॉक्टर प्रताप पाटील यांनी पत्रकारांसाठी एक हक्काचे व्यासपीठ निर्माण केले असून पत्रकारांच्या सन्मान सोहळ्याची ही परंपरा गौरवास्पद असल्याचे मत शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी व्यक्त केले. वारणा महाविद्यालय ऐतवडे खुर्द येथील वृत्तपत्र विद्या व संवादशास्त्र विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या पत्रकार सन्मान सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द इथल्या वारणा महाविद्यालय वृत्तपत्र विद्या व संवादशास्त्र विभागाच्या वतीने हातकणंगले, पन्हाळा, वाळवा, शिराळा आणि शाहूवाडी तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. डॉक्टर प्रताप पाटील यांच्या वतीने गेले 24 वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी त्रिपुरा विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर V. ल. धारुलकर हे होते, तर माहिती अधिकारी सौ वृषाली पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पत्रकारांना मार्गदर्शन करता यावेळी डॉक्टर शिर्के पुढे म्हणाले, सांगली जिल्ह्यातील वारणा खोऱ्याला ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या ऐतिहासिक खुणा आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून समाजासमोर आणणे खूप गरजेचे आहे. वारणा महाविद्यालयातर्फे अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आले असून रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त महाविद्यालयाने पत्रकारितेशी संबंधित ऑनलाईन कोर्सेस सुरू करण्याचे आवाहन केले. डॉक्टर V. ल. धारुलकर यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनपटाचा उलगडा करून भविष्यात पत्रकारांच्या समोर येणाऱ्या आव्हानाबाबत मार्गदर्शन केले. यावेळी कोल्हापूर जिल्हा माहिती अधिकारी वृषाली पाटील यांच्यासह पुरस्कार प्राप्त पत्रकार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
त्यामुळे मी त्याच्यावर अधिक भाष्य, better to be a rich rather than look rich.
त्यामुळे आपण जसे आहोत विचारानं, कामानं, ती श्रीमंती त्या श्रीमंतीनं असावं. श्रीमंत दिसण्यापेक्षा ते कधीही चांगलं. पण आज एकूणच
पत्रकारितेच्या माध्यमातला हा पितामह भीष्मच आहे. कारण 1992 साली ज्यावेळी वारणा प्रताप पाटील सरांच्या, आपल्या आदरणीय काकांच्या संयोजनाखाली वारणा महाविद्यालयात वारणानगर येथे पत्रकारांची जी कार्यशाळा घेतली आणि त्या कार्यशाळेला आम्हा पत्रकारांना ज्यांनी प्रारंभीचं मार्गदर्शन केलं असे ते वि ल धारूरकर सर आणि त्यांचं ह्या पत्रकारितेतील पत्रकारिता व संवादशास्त्र विद्यापीठाच्या माध्यमातून तर ते त्यांचं कार्य चालूच राहिलं, परंतु एक मार्गदर्शक म्हणून, प्रबोधनकार म्हणून, पत्रकार घडवण्यासाठी म्हणून त्यांनी जे स्वतःचं आयुष्य वेचलेलं आहे. मला आनंद अशासाठी झाला की साधारणतः एक महिना झाला असेल, महिन्यापूर्वीच मी आदरणीय काकांना विचारलं धारूरकर सरांचं कसं चाललंय आणि सध्या काय अलीकडे खूप वर्ष झालं भेट नाही, कधीतरी त्यांची भेट व्हावी अशी मी इच्छा व्यक्त केली होती आणि हा योग काकांनी लवकरच जुळवून आणला.
त्या गोष्टी त्या त्या वेळी त्या त्या दिवशी केल्यानंतर त्याचा शरीराला, मनाला काय लाभ होतो या सगळ्या गोष्टी पण आपल्याला सांगायला पाहिजे. या संस्कृतीत दडलेल्या आहेत. एक शेवट म्हणजे आपल्याला फक्त ते मेकॅनिकल म्हणून काही गोष्टी करायच्या नाहीत, यांत्रिक पद्धतीने या सगळ्या गोष्टी करायच्या नाहीत, तर त्याच्यामध्ये मन गुंतलं पाहिजे आणि चांगल्यासाठी गुंतलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे असं वाटतं. आणि
जेव्हा पेन्सिल्व्हेनियामध्ये जातो तिथं शोध निबंध वाचतो आणि वारणेचा वाघ मोठी डरकाळी ज्ञानाची देतो. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जे प्राशन करील तो डरकाळी दिल्याशिवाय राहणार नाही. असा हा आमचा वारणेचा वाघ. आणि या वारणेच्या वाघानं हे महाविद्यालय इतकं उत्तम प्रकारे चालवलं, स्वतः एक पैसा मानधन घेतला नाही, महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून काम केलं आणि आज शिवाजी विद्यापीठामधल्या ए ग्रेड महाविद्यालयामधलं पहिलं महाविद्यालय म्हणून त्यांना नाव लौकिक मिळवलेलं आहे, याचा मला अभिमान वाटतो. आहे ज्ञानेश्वरांच्या भूमीतला आहे. संत श्रेष्ठ ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी रोज ऐकतो. माझे कुलगुरू प्राचार्य शिवाजीराव भोसले असं म्हणायचे की वक्त्याला जर वाणी चांगली ठेवायची असेल तर दररोज ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, तुकारामाची गाथा अनुभवली पाहिजे, नामदेवाचा अभंग रोज आला पाहिजे. आणि मग असं आपल्याला लक्षात येईल की जग झपाट्यानं बदलतंय, पत्रकारिताही बदलते. माझा विद्यार्थी कैलास आतकरे इथं आलेला आहे. ज्ञानदेवांची एक रचना आहे, सुवर्णाची धागा सुवर्णाचे मणी ओविला, म्हणजे सोन्याचा धागा आणि सोन्याच्या मणी त्याच्यामध्ये जर ओवला तर काय होईल अद्भुत चमत्कार. मी असं म्हणेन की हे महाविद्यालय, वारणा महाविद्यालय म्हणजे सोन्याच्या धागेमध्ये विणलेला सोन्याचा मणी. गोंगबाट कृपा करून पत्रकारितेचा इतिहास विसरू नका. महाराष्ट्राच्या विद्यापीठामध्ये, शिवाजी विद्यापीठात वर्तमानपत्राचा इतिहास शिकवलेला मी पहिला वाघ आहे आणि मराठवाडा विद्यापीठात सुद्धा 40 वर्ष पत्रकारितेचा इतिहास मी शिकवलेला आहे. मला आजही लोक विचारतात, सर, बाळासाहेब ठाकरे यांच्या सामना पत्राच्या अग्रलेखाचं पहिलं हेडिंग काय होतं? आता या असे सामन्याला, असं हेडिंग होतं. आणि त्या अग्रलेखात बाळासाहेब ठाकरे म्हणतात, न्यूयॉर्क टाइम्सचे जे बोधवाक्य तेच आमचे बोधवाक्य आहे. Below the sun and beyond the sun, everything fit to print is the news. सूर्याखाली आणि सूर्याभोवती प्रकाशनायोग्य जी बातमी आहे तीच खरी.